ते प्रशांतजी सकाळी सकाळी मार्केटमध्ये जाऊन भाज्या घेऊन आले. तर कांद्याची पात चिरली मी. खूप रडायला आलं मला ही चिरत असताना. प्रशांतजींना आवडते तर आता कांद्याची पात करते. इथे मी फक्त हिरवी मिरची आणि जिरं दळलेले आहे, कारण शेंगदाण्याचं कूट कूट रेडी असतं माझ्याकडे. आणि असं म्हणतात की कांद्याच्या भाजीला लसूण नाही घालत, तर मी पण नाही घालत आहे. आज नाही घालत मी, अदरवाईज एरवी घालते. खरं तर सोललेला नाही आहे. हे छान परतून घेते, नाही त्यात आता धुतलेली भाजी टाकते. प्रशांतजींनी कांद्याच्या पातबरोबर छान असे वांगे आणले होते. इथे मी भरलेल्या वांग्यांची छान अशी भाजी देखील केलेली आहे. Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता दुपारचे दीड वाजले आणि मी अशा पद्धतीने तयार झाले. बाय the way, मी डेनिमचा शर्ट आणि डेनिमची पॅन्ट घातली आहे. आणि माझं स्वतःचं असं आहे की मी वेस्टर्न कपड्यांवर टिकली नाही लावत, पण मग खूप सगळ्या मैत्रिणी कमेंट करता की टिकली लाव, टिकली लाव, टिकली लावल्यावर तू छान दिसती. माझी आई पण असंच सांगती आणि लावायलाच पाहिजे, I know, पण वेस्टर्न कपड्यांवर मला नाही लाव आवडत. पण तरी मैत्रिणींच्या कमेंटवर मी छोटूशी टिकली लावून घेतलेली आहे. आणि मी तयार का झाली आहे ते सांगते. आज आहे सोमवार, माझा उपवास आहे आणि आम्ही राजगिऱ्याचे लाडू आणि दूध खाल्लं आणि कांद्याची पात आणि भरलेल्या वांग्यांची भाजी आणि पोळ्या भात असा स्वयंपाक करून ठेवला. आणि ही तयारी आहे ॲक्च्युली माझ्या आईवडील दवाखान्यात जाण्यासाठी येणार होते. तर मग मी आईला फोन केला, तर सागर घेऊन येतो ना त्यांना दरवेळेस. तर आई बोलली त्याला काही महत्त्वाचं काम आहे, तर त्याचे जे क्लोज फ्रेंड आहे मिस्टर हळकुंडे म्हणून, जे नेहमी त्याच्याबरोबर असतात, तर ते घेऊन येणार आहे म्हणे आम्हाला. मग मी आईला बोललं की येते येतं. मग ज्योतीला कॉल केला मी, माझ्या भाऊजाईला. तिला म्हटलं तू पण ये त्यांच्याबरोबर. आता तिला आणणार तर नाही राहिला, तिला कोण आणेल? माझ्या चार बहिणी येऊन गेल्या, माझी आई येऊन गेली, भाऊ येऊन गेला. तिला सांगितलं की तू पण ये त्यांच्याबरोबर, राहायला ये म्हटलं. पण ती म्हणे राहायला नको, पोरांची शाळा, क्लासेस वगैरे, आई नसली की कसं. बरं म्हटलं ठीक आहे, राहायला नको येऊ, पण थोड्या वेळासाठी का होईना ये. मग ती पण येते आणि मग मी गेटवर जाणार आहे आता ते आल्यानंतर. आणि एकदा आम्ही दवाखान्याचं काम करून येऊ, कारण ते मेन आहे, अपॉइंटमेंट घेतलेली आहे, मंथली चेकअप आहे आईवडिलांचा, फॉलोअप. आणि मग ते झाल्यानंतर मी त्यांना घरी घेऊन येईल. आता गावाकडे कसं लवकर जेवतात, आणि बाहेर जायचं असल्यावर तर साडेदहा अकराला त्यांचे जेवणं झालेही असतील, पण मी करून ठेवलं तरी की त्यांना सांगू थोडंसं जेवावं आल्यानंतर, बघू ऐकलं तर ठीक. तर आता मी त्यांची वाटच बघते. माझी घरातली सगळी कामं करून झाली, माझी तयारी देखील करून झाली. ते आले की मग मी त्यांच्याबरोबर जाईल. ॲक्च्युली मी सांगितलं होतं ज्योतीला राईट टर्न घेतल्यावर मला कॉल करा, मग मी गेटवर येऊन थांबेल. आता अजून ते गेटवर येऊन थांबले नाही आहे, पण दवाखान्यात उशीर नको व्हायला म्हणून मीच म्हटलं आपणच गेटवर जाऊन उभं राहू ना, म्हणजे आलं की पटकन जाता येईल. तर मी निघाले आता गेटच्या दृष्टीने. एक वाजले दुपारचे, परंतु हवा जी आहे ती थंड आहे आणि मला प्रचंड थंडी वाजते. मला येऊन पंधरा मिनटं झाले, पण आईन ते काय अजून आले नाही. त्यांना टोल नाक्यावर बरंच ट्राफिक लागलं, त्याच्यानंतर काय पेट्रोल वगैरे भरलं त्यांनी.
तर पंधरा मिनिटापासून मी बसली गेटवर मस्त सिक्युरिटीच्या खुर्चीमध्ये. आणि ही बघा, ही आहे कामिनी, गार्डची ड्युटी करते सोसायटीमध्ये. पण आज शेवटचा दिवस आहे कामिनीचा, पण तेच जाणार आहे मधून मधून भेटायला. हो ना कामिनी?
हो मॅडम.
<laughs> आणि बारा तासाच्या ड्युटीला कंटाळल्या आहे बिचाऱ्या. प्रिया, या दोघी जणी बिचाऱ्या सकाळी आठ ते संध्याकाळी आठ, बारा तास इथे जॉब करता आणि आमच्या चांगल्या मैत्रिणी होत्या का ग? <laughs> आणि येत जा बरं का माझ्या घरी, जरी ड्युटी सोडून जाताय तरी.
हो, नक्की येत जाऊ.
हा, नक्की या, नक्की या. चला, छान वाटलं तुम्हाला मधून मधून येऊन.
मॅडमला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
Thank you. नमस्कार दादा, बोला ना.
नमस्कार.
<laughs> आलेले मी पंधरा मिनिटापासून तुमची वाट बघते इथे येऊन.
अरे बाबा, गाडीतलं पेट्रोल संपलं, आता ना गाडी लोटली.
हो का? का भाऊ निघाले तेव्हा बघितलं नाही का?
काय आमच्या
अरे अरे अरे, काय खरं नाही भाऊ. <laughs> हॅलो, या बघा सासू सुना बसलाय मागे. आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत आणि हॉस्पिटलमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि आम्हाला एक दीड तास लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ह्या मावशी आहे ना, भटजिरे मावशी, त्यांचे काका गाडीमध्येच बसले बाहेर. त्या बघा कशा एकटक लावून पाहताय. लहानपणापासूनच मी आईला गंमत म्हणून मावशी म्हणत असते. आणि हे बघा, जसं शूट चालू केलं की आई बिचारी लगेच पदर सवारते तिचा. हे बघा, हे प्रशांतजी लंचला घरी आले होते. यांना मी म्हटलं नका येत बसू, इथे गर्दी आहे, आम्हाला वेळ लागणार आहे. तरी पण येऊन लागले लगेच मागे मागे. सासऱ्यांना दवाखान्यात आणलंय बा, त्या बाबतीत फार पुढे असतात. आता चालले दादांकडे, बाहेर जाता येतात. एक दीड तासानंतर आता दादांना मध्ये आणलं. आता त्यांचं बी पी चेक करतील आणि नंतर मग मध्ये घेतील केबिनमध्ये. खरं तर आईवडिलांकडे बघून खूप वाईट वाटत असतं की एवढ्या वयामध्ये त्यांना किती मोठं दुःख बघावं लागलं. एटी प्लस माझे आईवडील आहेत, आईचं सेवन्टी फाय झालेलं आहे आणि परमेश्वराने आता त्यांना कोणतंच दुःख दाखवू नये, सुखात ठेवावं अशी मी परमेश्वराला प्रार्थना करत असते. त्या मानाने माझे वडील खूप स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळे ते घेतात स्वतःची थोडीफार काळजी. पण आईची तब्येत खूपच खराब झाली, खूप जाम झाली माझी आई.
ए, त्या गोळ्या घेतल्या का? त्या गोळ्यावर.
आता तुमच्या वळ्यांबरोबर घेऊ ना. कपडेच वाळत नाही अगं, पण ऊन येत नाही ना इकडं.
हे घर वापरलेलं आहे का आता?
हा, मग राहिलेले आहे ना आधी लोक.
हा, हेच पहिलं असं असेल जे वापरलेलं आहे.
हा, नाही तर मला फ्रेश घरच आवडतं. या लोकांचा मी स्वयंपाक करून ठेवला आणि ज्योतीचा उपवास आहे ना. आईच बघा, ही बघा चिमणीसारखी कशी जेवते, एवढी एवढी चार घा. अगं आई, तू जेवते म्हणून तुझी प्रकृती अशी नीट जेवत नाही. मला माझ्या लक्षातच नाही आलं तुझा पण उपवास.
सोमवार राहतो ना.
हा ना, सोमवार असल्यामुळे.
काही नाही, आता जवळ आहे, येऊन आले.
चहा ठेवलाय मी. हा, आता तुका तुका बी चहा प्यायलाय कर. हाय, हम्म, घे गाय.
कुठे गेले?
कुठं तिथं बसते का?
आता ठेवलं मी, आणते.
हा
ते हॉलमध्ये सगळं.
हा, हॉल मोठा मोठा आहे ना.
हॉल पण आणि किचन पण मोठा आहे बऱ्यापैकी.
हो, किचन पण मोठं आहे बऱ्यापैकी, नाही तर खूप मोठे आहे.
बेडरूम पण मोठा आहे. काही नाही मॅडम.
आमची तर पस्तीस होतं.
आणि किती छोटं.
किती छोट.
बापरे.
आई बैस त्या खुर्चीवर.
त्या माझा आणला
हा, आणला ना.
बस तू बस. माझा कोणता आहे? हा का?
कोणताही घ्या अजून घ्या ना.
कोणताही घ्या, अजून कोणी घेतला नाही.
थोडा घे ना अजून माझ्यातला थोडा.
नाही घ्या ना.
देऊ तुला.
नको नको नको. ताट दुखू राहिली माझी.
हा का?
खड्डा झाला थोडा. मला म्हणायचे तुझे दात एकावर एक करून तुम्ही करा. हा, त्यांचे एकदम असे व्हायचे, तुझे दात करून तुला दहा हजार देतो.
माझ्यासारखं ना.
हा, पण ते होतच नव्हते माझे.
हम्म. <laughs> माझे त्याचे आणि शारदाचे, आमच्या
त्यांचे दात एकदम भारी, कधीच नाही.
तुमचे तिघांचे दात चांगले, बाकी कोणाचेच नाही.
तिघांचे दात एकदम भारी.
कधी त्या दाताला कीड नाही, कधीच नाही.
हम्म.
दात दुखलं म्हटलंय मला हे आठवत नाही.
हा ना.
माझे हाय इकडून दुखलं, इकडून रूट कॅनल इकडून काढायची.
दाताचं दुखणं लय कठीण आहे बाबा बाई.
खूप आम्हाला स्वातीला प्रॉब्लेम आहे, मला, सागर भाऊला पण, यांना कधीच नाही.
हो ना, तिला काही कडक खाता येत नाही ना, ते ठोस दात आहे तिचे.
नाही. बरं, ब्रश करायच्या आधीच खायचे, नंतर ब्रश करायचे.
हे पण हे आंघोळीच्या वेळेस ब्रश करता, सकाळी ते खाऊन पिऊन घेता बऱ्याचदा.
पोरांना सांगतो पण ते तसेच करायचे क म्हणजे फक्त समजा खाण्याच्या आधी ब्रश, आंघोळ झालेली असली तर ठीक, नाही तर मग सगळं जेवण बिवण झाल्यावर आंघोळीच्या वेळेस ब्रश.
हा, ते तसंच करता. हा, मग यांचं कसं समज आता एखाद्या वेळेस काही काम आहे, चा बाहेर जायचंय, दुपारून आंघोळ केली तर ते दुपारून ब्रश करता, असं नाही की उठल्यावर ब्रश करता.
हम्म हम्म. नाही, कधीच ते दात दुखले नाही.
बिचाऱ्या ज्योतीकडे बघून सुद्धा खूप वाईट वाटतं. बिचारीचं अख्खं आयुष्य जायचं आहे आणि तिला सारखी मिलिंदची आठवण येते. लगेच मिलिंदचं सांगायला लागली, त्यांचे दात खूप छान होते. मला म्हणायचे तुझे दात दातावर दात लागता का बघ, माझे तरी लागता. कसं जायचं तिचं आयुष्य, खूप वाईट वाटतं तिच्याकडे बघूनसुद्धा. मी व्हिडिओ एडिट करताना अक्षरशः रडली आज तिला बघितलं तेव्हा, समोर नाही दाख.
कोणाशी बोलत होता तो का? मित्र होतो त्याचा.
हा नाही, ते गुड्डीताई वगैरे सांगितलं ना, मग तो ओळखतो का आम्हाला जो मित्र होता तो?
छोटीशी बाटली जवळची जवळ यायला बरी.
हा मग.
अच्छा. हम्म. खूप आहे कप वेगवेगळ्या प्रकारचे.
काय कप का?
हम्म.
बॅटरी पण घेतली का? जवळची जवळ यायला बरं आहे ना.
हा, एवढी बारीक, एवढी मोठी, एवढी छोटी.
पाणी
सुमनबाईने त्या तिथं तिथं कार्यक्रमाला आणलं होतं ना वाटायला, बॉक्स आणले होते.
हा हा का?
हा, ती कोणातरी घरात एक आणली, मग म्हणले बरी अशी जवळची जवळ जायला.
हा.
या टायमात काही कोणी जास्त पाणी पित नाही. मोठी असली म्हणजे बॉद्या सांभाळायचा आणि हे बी सगळंच काम तुझा तुझा धुया आता, जाऊ दे, परत आल्यावर मग करावं काम.
नाही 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 अगं राहू दे राहू दे, नाही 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 राहू दे राहू दे, काही नाही काही नाही,
तुम्ही काल का बरं आले नाही होत?
अगं म्हटलं जाऊ दे आता, का हे कंटाळता हे लोक. मला मजा वाटते माझ्या बहिणींमध्ये, पण मग प्रतीक पण बोर होतो जास्त वेळ खूप असं.
बाळाताई होत्या का मग दिवसभर?
हा होता म्हणजे सागर इलेक्शन असं
होते.
पाहिले का रूम तू तिकडे रूम पाहिला का?
पर्सनल टॉक नाही का.
पाहिलं, छान आहे, मस्त आहे.
येऊ का मग?
येऊ नंतर परत येईल आता.
हो या मग आता काय. हा हा, कॅन घेऊन जाईल.
हा, कॅन दे.
थांब मी आणते कॅन.
ते आणते चाल.
हॅलो.
जर असलं ना तिला सुट्ट्या मग येईल ना ज्योती, विचारेल वाटल्यास मी दादांना तेव्हा परत.
हा हा हा, नंतर कॉल करते तुला.
दरवर्षी नसता का पोरांना क्रिसमसमध्ये सुट्ट्या?
असतात, पण मग आता कधी क्रिसमस डिसेंबर मध्ये आहे ना?
पंचवीस डिसेंबरला असतं ना. हम्म, मग तेव्हा जर असल्या चार पाच तर मग या बाप ये.
हा हा हा, तेव्हा राहील. हो, येऊ तेव्हा येईल.
हां, काय ग बाई, नुसती अर्धा तास दहा पंधरा मिनटं.
आता काय ते. हा ना, येईल नंतर, जाऊ द्या आता.
<laughs> बरं ठीक. आणि बाबांना चढ उतर करायला जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे. हळकुंडे भाऊ, काढा गाडी.
गाडी काढ.
गाडी.
गुंगवले का?
अच्छा, गाडी तिकडे आहे का? ते मी लाव.
हा, समोर.
दादांना खाली चढ उतर करायला त्रास होतो, त्याच्यामुळे दादा काय उतरले नाही गाडीतून. या दोघी सासू सुनांना सांगते थांबा थांबा, पण दोघी ऐकायला तयार नाही. आईला पण म्हटलं, आई अगं आपण गेलो असतो ना उद्या, तुला काय प्रॉब्लेम आहे थांबायला, तुला सोडायला येऊ वाटल्यास.
नको ते ना काकड्याच्या पिढ्या ना लय पसार आले म्हणून तुला सांगत मी.
मी सकाळी पण आईला बोलले होते.
येतील नंतर ना.
हां चल तू ये मग ब ज्योती परत. हा या, बाय बाय, निघाले. <laughs> ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये खूप वेळ थांबावं लागलं, जवळजवळ वेटिंगला दोन तास दादांना बसाय बसायला लागलं आणि त्यांना एवढा वेळ बसल्यानंतर त्रास होतो. त्याच्यामुळे मग त्यांनी माझ्या इथे, कारण त्यांना थांबायचं नव्हतं, थोडी गडबड आहे त्यांच्या मागे, त्यांना सिन्नरला जायचंच होतं. ते मला बोलले, बाई मी तुझ्याकडे येऊन महिनाभर राहणार आहे. सध्या आहे थोडं त्यांचं सिन्नरला थांबणं गरजेचं आहे, काही महत्त्वाची कामं चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे ते काय वर आले नाही. आई आणि ज्योतीच आली. चला गेले ते आता. कडे हे दोन न्यू क्लचर आहेत जे मी घेतल्यापासून कधीच वापरलेले नाही, जस्ट ठेवलेले. तर त्या दोघी मुली सिक्युरिटी गार्ड ज्या आहेत त्या जर आल्या तर म्हणजे मी म्हटलं की चला दोघींना दोन क्लचर देऊ. प्रिया आणि कामिनी, जसं मी दुपारी पण त्यांची ओळख करून दिली, त्या ॲज अ सिक्युरिटी गार्ड या सोसायटीमध्ये जॉब करत होत्या. किती महिन्यांपासून होत्या तुम्ही?
तीन महिने.
तीन महिन्यांपासून. आणि मला येऊन सव्वा महिना झाला आहे, परंतु येता जाता हाय हॅलो थोडंसं माझं त्यांच्याशी बोलणं व्हायचं आणि त्या बिचाऱ्या जाता येत आता लास्ट डे आहे, तर त्या मला भेटायला आल्या आहे. आणि प्रियाला प्रशांतजींचा आणि माझा ब्लॅक अँड फोटो हॉलमधला बघून तिला मी हिरोईनसारखी वाटते कुठल्या तरी, पण तिला आठवण नाही राहिली कोणत्या हिरोईनसारखी मी. आता काय बाई, काय काम, कुठे जाल ग तू, म्हणजे करायलाच काही ना काही, पण बुवा असं.
आता
आता आम्ही अशोका हॉस्पिटलला तिथे चाललोय.
हा का? चिवडा खाता का? फराळ बाकीचं तर संपलंय, पण चिवडा आहे.
नको नको.
नाही, काही नका.
हा?
काहीच नको, फक्त भेटायला आलो तुम्हाला.
Thank you. <laughs>
हा, अशोकाला जाल का मग तुम्ही आता?
आम्ही
हा, आता म्हणजे दहा दिवस थोडा ब्रेक घेतो.
हा का? असं आपल्याला वाटलं तर ब्रेक घेऊ शकतो
हा हा.
हम्म.
तिथे.
नाही, आम्हाला देतच नव्हते. आम्ही तीन महिने कंटिन्यू काम केलं ना, दिवाळीला पण घरी नव्हतो आम्ही.
हो, पण मग तिथे पण बारा तास का? आठ ते आठ?
हा, नाही नाही, आठ तासच आहे तिथं बी.
हो ना, पण मग आठ तासाचा पगार कमी राहत असेल ना?
तिथं आठ तास आहे. तीन ते दहा, तीन ते दहा, चौदा हजार.
दुपारी तीन ते दहा.
हा.
होय ग, दहाला लेट होतो ग.
हम्म. तर थोडाच विचार वाट येतोय मनात.
हा, थोडं ते पण हे वाटतंय आता.
हा का?
बघू अजून भरपूर.
पण तीनच्या आधीची पण एक बॅच असेल ना सकाळ सकाळ.
हा, पण नाईट पण असू शकते तिथं, तर नाईट नाही करू शकणार दोघी पण.
पूर्ण सका हा.
हो, नाही नाईट करू पण नाही. म्हणजे असं फॅमिली आहे आता, हिचे मुलं आहे, तू बहिणीकडे, बहिणीचे मिस्टर आहे का?
हा.
हो आहे.
चांगले आहे का ते?
हो, चांगले ते.
सक्की बहीण का?
काकाची पोरगी.
हो का?
प्रिया आणि कामिनी, जसं मी दुपारी पण त्यांची ओळख करून दिली, त्या ॲज अ सिक्युरिटी गार्ड या सोसायटीमध्ये जॉब करत होत्या. किती महिन्यांपासून होत्या तुम्ही?
तीन महिने.
तीन महिने.
तीन महिन्यांपासून. आणि मला येऊन सव्वा महिना झाला आहे, परंतु येता जाता हाय हॅलो थोडंसं माझं त्यांच्याशी बोलणं व्हायचं. आणि त्या बिचाऱ्या जाता आहेत आता, लास्ट डे आहे, तर त्या मला भेटायला आल्या आहे. आणि प्रियाला प्रशांतजींचा आणि माझा ब्लॅक अँड फोटो हॉलमधला बघून तिला मी हिरोईनसारखी वाटते कुठल्या तरी, पण तिला आठवण नाही राहिली कोणत्या हिरोईनसारखी मी. बसा ना, बसा बसा. आता काय बाई, काय काम, कुठे जाल ग तू? म्हणजे करायलाच काही ना काही, पण बुवा असं.
आता
आता आम्ही अशोका हॉस्पिटलला तिथे चाललोय.
हा का? चिवडा खाता का? फराळ बाकीचं तर संपलंय, पण चिवडा आहे.
नको नको.
नाही, काय नका.
हा?
काहीच नको, फक्त भेटायला आलो तुम्हाला.
Thank you. <laughs>
हा.
आम्ही म्हणजे
अशोकाला जाल का मग तुम्ही आता?
हा, आता म्हणजे दहा दिवस थोडा ब्रेक घेतो.
हा का? असं आपल्याला वाटलं तर ब्रेक घेऊ शकतो
हा हा.
हम्म.
तिथे.
नाही, आम्हाला देतच नव्हते. आम्ही तीन महिने कंटिन्यू काम केलं ना, दिवाळीला पण घरी नव्हतो आम्ही.
हो, पण मग तिथे पण बारा तास का? आठ ते आठ?
हा, नाही नाही, आठ तासच आहे तिथं बी.
हो ना, पण मग आठ तासाचा पगार कमी राहत असेल ना?
तिथं आठ तास आहे. तीन ते दहा, तीन ते दहा, चौदा हजार.
दुपारी तीन ते दहा.
हा.
बाई गं, दहा लय लेट होतो ग.
हम्म. तर थोडंच विचार वाट येतोय मनात.
हा, थोडं ते पण हे वाटतंय आता.
हा का?
बघू अजून भरपूर.
पण तीनच्या आधीची पण एक बॅच असेल ना सकाळ सकाळ?
हा, पण नाईट पण असू शकते तिथं, तर नाईट नाही करू शकणार दोघी पण.
पण मग सका हा.
हो, नाही नाईट करू पण नाही.
हा.
म्हणजे असं फॅमिली आहे आता, हिचे मुलं आहे, तू बहिणीकडे, बहिणीचे मिस्टर आहे का?
हा.
हो आहे.
चांगले आहे का ते?
हो, चांगले ते.
सख्खी बहीण का?
काकाचे पोरगे.
हो का? राईट साईडला जी बसलेली आहे तिचं नाव प्रिया आहे आणि किती छोटी दिसते बघा. आणि मला पहिले तर असं वाटलं होतं तिला बघून की हिचं लग्नच झालेलं नाही, परंतु तिला बारा वर्षाचा मुलगा आणि काहीतरी नऊ दहा वर्षाची मुलगी देखील आहे. आणि बराच वेळ जवळजवळ एक दीड तास त्या दोघी बसल्या आणि प्रियाने जशी काही पूर्ण तिच्या लाईफची स्टोरी मला सांगितली. आणि मला इतकं ऐकून वाटत वाईट वाटत होतं की म्हणजे तिचे मिस्टर आणि ती सेपरेट झाली. मी तर तिला म्हटलं की जर नाही का म्हणजे एकत्र राहणं शक्य असेल तर बघा म्हटलं, कारण की दोन मुलं आहे, मुलं इतके मोठे आहे, पण आता चलायचं ज्याला त्यातून जावं लागतं त्यालाच कळतं. की ती बोलली नाही बुवा मी केले प्रयत्न पण नाही शक्य बुवा असं. आणि ह्या दोन्ही मुलींशी बोलून मला इतकं छान वाटलं. आणि कुठेतरी मला असंही वाटत होतं की मुलीच्या जातीचं आपण म्हणतो ना चांगलं झालं तर ठीक, नाही तर असं काही झालं की किती आयुष्यभराचं हे. आणि मेन म्हणजे तिला कुणाचाच सहारा नाही. आणि आपण म्हणतो ना असं अक्षरशः पोटात तुटत होतं माझ्या. आणि ती जाताना ना एकदम असं तिने मला अशी कडकडून मिठी मारली आणि अक्षरशः म्हणजे मी इमोशनल झाली. तर बराच वेळ मी गप्पा मारल्या. मी त्यांना जेवायलाही सांगत होते, पण त्या बोलल्या नाही नाही आम्हाला तुम्हाला भेटूनच खूप छान वाटलं. आणि बघा ना एवढ्या थोड्याशा काळामध्ये आमची एक प्रकारचं मैत्री झाली असंच म्हणावं लागेल. आणि इथे प्रिया मला तिच्या मुलांचे फोटो दाखवत आहे. बारा वर्षाचा मुलगा, दहा वर्षाची मुलगी, मिस्टरांचे पण फोटो दाखवले तिने. कामिनीलाही एक मुलगी आहे, कामिनीचं चांगलं आहे. दोन्ही मुली खूपच छान होत्या, खूप प्रेमळ होत्या, खूप हसमुख होत्या, छान गप्पा मारल्या आम्ही. मी त्यांना नंतर चिवडा दिला खायला, पण कशाचं त्यांनी काय केलं, माझं इन्स्टा I D विचारलं मला आणि इंस्टाग्रामचे माझे फोटो बघून इतक्या खुश होत होत्या की बापरे बापरे, वाटतच नाही तुम्ही, वाटतच नाही तुम्ही असं. तर मी दोन प्लेट चिवडा आणला, पण त्या बोलल्या की आम्ही एकच प्लेटमध्ये खाऊ. तर चिवडा खाता खाता मग आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. ॲक्च्युली बायका म्हटलं की आपल्याला प्रत्येकाला आपली तारीफ करणं कुणाला नाही आवडणार नाही का, पण ह्या दोन्ही मुली माझी एवढी तारीफ करताय की म्हणजे अक्षरशः मला असं झालं की अरे बापरे, खरंच मी एवढी चांगली आहे का. तर आता हे बघा, ह्या सोसायटीमध्ये राहायला येऊन मला, मी तीन ऑक्टोबरला आलेली आहे आणि आज काय दहा तारीख आहे, दहा नोव्हेंबर आहे, म्हणजे सव्वा महिना झाला आहे. त्याच्यामध्ये आमची तीन चार वेळेस भेट झाली. तर <laughs>
प्रेमळ आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे.
माझी पहिल्यांदाच भेट झाली होती तर त्या मॅडमनी म्हणजे माझ्या एकदम मनात बसलेले आहे. खूप चांगले आहे. आम्ही त्यांच्याबद्दल खूप काही आदर करतो.
हा,
खूप
आणि त्यांच्यासोबत राहायला मला
म्हणजे तू त्या दिवशी मला
त्यांना हा
खूप आवडेल.
<laughs> नाही.
त्यांना कुठल्याही गोष्टीचा घमंड नाहीये आणि खूप म्हणजे अशा- अशाच गोष्टींनी खूप तरक्की करू आमचा आशीर्वाद आहे.
Thank you, thank you.
<chuckles>
चला, तुम्ही छोट्या असून मला आशीर्वाद देताय, thank you so much.
हा,
Actually आता मी हे व्हिडिओत बोलली नसती, पण आता तुमचा सोसायटीचा शेवटचा दिवस आहे तर बोलायला काय हरकत नाही आहे.
शेवटचा दिवस. हा.
की त्या दिवशी मला बोलली ना तू की म्हणे तुमच्यासारखं आमच्याशी इथे कोणीच असं बोलत नाही बुवा, आम्हाला खूप तुच्छ समजता.
हा. कोणीच बोलत नाही मॅडम. हो.
मला इतकं वाईट वाटलं, मी घरी येऊन यांना सांगितलं, म्हटलं बघा ना, म्हटलं असं सांगत होती ती, म्हणजे म्हटलं आप ज्या देवाने आपल्याला बनवलंय त्यांनी त्यांना बनवलं, मला दोन डोळे, तुम्हाला दोन डोळे, इकडे सगळं सारखं, मग असं का बुवा लोकं असं वागता.
हा.
तर मला खूप असं वाईट वाटलं तुझ्या तोंडून ऐकून की लोकं असं वागतात बुवा असं.
हम्म. हा, खूप तुच्छ वागतात, एकदम खालीपणा समजतात, एकदम किडा कचऱ्यातले लोक जसे. आम्ही काम केलंय, आमची मजबुरी होती, आम्ही काम केलं.
नाही ग, हे बघ. नाही, पण मी तुला एक सांगते, हे बघ, काम काम असतं, काम कधीच हां पोट भरतो.
आम्ही आमच्या कामाला हे नाही कमी नाही समजत, कारण त्याच्यावर आम्ही पोट भरतो.
आणि माझी आई लहानपणापासून आम्हाला हे सांगत आली आहे की म्हणजे नाही का, कष्टाची कधीच लाज नाही वाटली पाहिजे आणि काम काम असतं, मग ते कोणतंही असतो.
हो. हो.
ज्या गोष्टीची माणसाला लाज वाटली पाहिजे त्याची वाटलीच पाहिजे, त्या गोष्टी कोणत्याही आपल्याला माहितीच आहे, पण कामाची कधीच लाज वाट आणि कोणी आपल्याला कमी समजलं म्हणून आपण कमी होतो का?
हो. कामाची नाही.
नाही. ज्या परमेश्वराने मला बनवलंय त्याच परमेश्वराने तुम्हालाही बनवलंय, त्याच्यामुळे आपण कधीच स्वतःला कमी नाही समजायचं.
हो.
आणि तुम्ही दोघी तीन चार महिन्यापासून एकत्र काम करताय आणि तुमच्या दोघींचं इतकी छान मैत्री झाली आहे की तुम्ही अक्षरशः म्हणजे बहिणीसारखं एकमेकींवर प्रेम करताय, हे सुद्धा बघून मला खूप छान वाटलं.
हो. <chuckles>
तुमची मैत्री शेवटपर्यंत अशीच टिकून राहा आणि आपण नक्की भेटू आणि नक्की पुन्हा आपण ब्लॉग करू भेटल्यावर.
नक्की भेटू मॅडम.
हा.
हां, ऑल the best तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी.
All the best madam.
मॅडमला ना सबस्क्राईब करा, लाईक करा.
<laughs> Thank you. खूप छान मुली होत्या, खूप छान गप्पा मारल्या आम्ही, जवळजवळ एक दीड तास गप्पा मारल्या आणि जाण्याआधी फोटो देखील काढले त्यांच्याबरोबर.
इमोशनल करून टाकलं मुलींनी मला. जाता जाता मला त्या मिठी मारून भेटत होत्या आणि खूप प्रेमळ, खूप गुणाच्या. त्यांना म्हटलं बाई गं, त्या जर इथं राहिल्या असत्या तर खरंच माझ्या मैत्रिणी झाल्या असत्या. खूप छोट्या आहे माझ्यापेक्षा त्या, पण काय त्यांना असं माझ्यामध्ये दिसलं की मी त्यांना एवढी आवडले मलाच माहीत नाही. पण चला, माझ्या बेस्ट विशेष त्यांच्या बरोबर आहे. कुठेही त्या काम करो, पुढे कुठेही जावो, परमेश्वर नक्कीच त्यांना यशस्वी करो असंच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करेन. आणि आज सोमवार आहे. मी शिवलीलामृत वाचून उठली, जपमाळ असा शेवटचा मनी माझ्या हातात होता आणि बेल वाजली, त्या आल्या मला भेटायला. तर त्यांना मी छोटीशी भेट दिली, काही का होईना. चला.